नमस्ते साहेब, आपलं नाव, गाव, संपूर्ण पत्ता सांगा आणि वय सांगा.
नमस्कार. माझं नाव नंदकुमार पुंडलिक देसाई, राहणार खिडकी, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर. माझं वय आहे 47.
तुम्हाला काय त्रास होता आणि शुगर किती होती?
मला मला शुगरचा त्रास होता. माझी शुगर होती जेवणानंतरची 457 आणि जेवणा अगोदरची 350 माझी शुगर होती.
350 जेवणा अगोदरची आणि जेवणानंतरची 457.
457.
ठीक आहे. त्याच्यासाठी तुम्ही हे आणि इतर त्रास काय होते तुम्हाला?
इतर त्रास माझे पोटाचा त्रास होता, माझ्या पायात मुंग्या होत्या, थरथर होती, असं माझ्या होतं. तर माझ्या कापरी होती आणि माझ्या मुंग्या ज्या होत्या, मुंग्यासाठी मी भरपूर प्रयत्न केले.
हे अंगात कापरे वगैरे होते.
जवळजवळ 12-13 डॉक्टर केले, मला काही मुंग्यावर माझ्या फरक पडला नाही.
बरं,
ऑर्थोपेडिक डॉक्टर झाले, बाकीचे MBBS doctor झाले, MD doctor झाले, मला पायाच्या मुंग्यावर माझ्या काय परिणाम व्हायला नाही,
पायांच्या मुंग्या तुम्हाला जास्त होत्या, जास्त त्रास होता.
जास्त होत्या. आणि मी भरपूर प्रयत्न केले, 4 वर्ष मी तेच करतोय प्रयत्न.
गेली 4 वर्ष तुम्ही ते ट्रीटमेंट करताय, डॉक्टर भरपूर केले.
होय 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 केले.
मग आता तुम्ही समर्थ सोशल फाउंडेशन कडून Antox T आणि Antox D घेतले, यांना काय फरक पडला तुम्हाला?
आता हे Antox D आणि Antox T मी 4 वर्षात तुम्हाला फरक पडाय नाही, तो ह्या औषधाने मला 1 महिन्यात फरक पडला. माझ्या 15 दिवसापासून माझ्या मुंग्यावर पहिला ते चालू झालं, मुंग्या माझ्या कंप्लीट बंद झाल्या, 100% मुंगी बंद. आणि आता माझी शुगर पण व्यवस्थित आहे.
म्हणजे तुम्ही औषध घेऊन 1 महिना झाला आहे, 1 महिन्यात तुम्हाला एवढा फास्ट रिझल्ट आला.
होय, फास्ट रिझल्ट आला.
अभिनंदन तुमचं. आणि शुगर किती आली?
आता माझी शुगर आहे 250 आणि जेवणानंतरची 180, जेवणापूर्वीची 180, जेवणानंतरची 250,
आणि जी पहिली जेवणानंतरची तुमची 457 होती ती 250 वरती आली आणि जी 250 होती ती तुमची आता 180 वरती आली.
57 होती. होय होय, 180.
अभिनंदन तुमचं. ती कशाबद्दल की तुम्ही वेळेवर योग्य औषध घेऊन प्राणायाम, योगा वगैरे केले, ते आमचा डाएट फॉलो केला तुम्ही, त्यामुळे तुम्हाला फास्ट रिझल्ट आला.
होय.
आता तुम्ही हे जे Antox T आणि Antox D घेतले यांना तुम्हाला एवढा फरक पडलाय, यातून संदेश तुम्ही लोकांना काय द्याल?
संदेश मी लोकांना 100% देणार की हे Antox D आणि Antox T औषध घ्या आणि शुगर मुक्त व्हा. कारण मी झालो तुम्ही व्हा.
धन्यवाद. हे अभियान आमचं तुम्ही लोकांच्यापर्यंत पोहोचवायला तयार झाला त्याबद्दल तुमचा धन्यवाद.
100%. होय होय.